नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपल्याला कानाला काही प्रॉब्लेम झाला तरी आपण लगेच डॉक्टरकडे जातो आणि कान तपासून घेतो. परंतु कानाला काही प्रॉब्लेम नसताना इतर वेळेस कानाची सर्वसाधारणपणे तपासणी केव्हा करावी हा एक महत्त्वाचा प्रश्न सर्वांच्या मनात असतो. आज त्याला मी उत्तर देणार आहे. चला तर आपण एक काम करू, या व्हिडिओमध्ये ना जन्मापासूनचं पुढे बघूया क्विक. ओके, मूल एकदा जन्माला आलं की त्याच्यानंतर एक साधारणतः 2-3 महिन्याचं जेव्हा मूल होतं तेव्हा ते मोठ्या आवाजाने एक दचकतं किंवा त्याच्या कपाळाला आठ्या पडतात. आलं लक्षात? त्याच्यानंतर एक साधारणतः मूल जेव्हा 5 महिन्याचं होतं तेव्हा ते मोठ्या आवाजाच्या दिशेने किंवा कोणत्याही आवाजाच्या दिशेने आपले फक्त डोळे फिरवतं असे इकडे किंवा इकडे. आणि जेव्हा ते मूल साधारणतः 6 ते 7 महिन्याचं होतं तेव्हा ते आवाजाच्या दिशेने आपलं डोकं फिरवतं. या 3 खुणा साधारणपणे लक्षात ठेवायच्या. आलं लक्षात? 2 ते 3 महिने, 5 महिने आणि 6 महिने. त्यात जर तुम्हाला काही तफावत आढळली तर मात्र तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन कान तपासून घ्या. लहान मुलं जी असतात हे काही महिन्यांची, ती जर समजा सारखी रडत असेल तर त्यांच्या कानाला हात लावून बघा आणि त्यांना कानाला हात लावल्या क्षणीच का ते रडत जास्त असेल, that means त्यांच्या कानाला प्रॉब्लेम झाला आहे. काय होतं की आंघोळ घालताना त्यांच्या कानामध्ये कधी पाणी वगैरे जातं, त्याच्यामुळे कानाला इन्फेक्शन व्हायची दाट शक्यता असते. जसं जसं मूल मोठं होतं तसं तसं काही व्हायरल आजार असतात. फॉर एक्झाम्पल कांजण्या, गोवर किंवा गालगुंड किंवा मेनिंजायटिस वगैरे. इस्पेशली या आजारात गालगुंड, गोवर, त्या आजारामध्ये कानाची नस कमजोर व्हायची दाट शक्यता असते. आलं लक्षात? त्यामुळे ते एक लक्षात ठेवायचं. तर आता जर समजा कोणत्याही मुलाला का जर काही आजार झाले या टाईपचे व्हायरल, तर एक लक्षात ठेवायचं की त्याचे कारण आपण जरा थोडंसं विजिलंट राहायचं, जागरूक राहायचं, हा की बाबा त्या मुलाला ऐकू येतं की नाही. आणि जर काही समजा एक थोडासा जरी का डाऊट आला तर लगेच जाऊन डॉक्टरांना जाऊन दाखवून या. आता जसं जसं मूल मोठं होतं आणि एक नर्सरीत जाऊ लागतं, शाळेत जाऊ लागतं, त्या काळामध्ये मुलांना जनरली कानाच्या पडद्याच्या मागे सर्दी साठण्याची दाट शक्यता आहे. ह्याचं कारण असं की नाक आणि कानाच्या मधली काही जी नळी असते ती या मुलामध्ये अतिशय लहान असते.
त्याच्यामुळे नाकातली सर्दी ती कानामध्ये जाऊन कानाच्या पडद्यामागे साठण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्यांना ऐकू कमी येतं. आता काय होतं की ही जी मुलं असतात ना, तर ही मुलं नॉर्मली जर कान दुखला तर रडतात, आपल्या पेरेंटना सांगतात, परंतु कान जर ब्लॉक असला त्यांना काहीही फरक पडत नाही. आता अशा वेळी काय होतं कारण की अभ्यासामध्ये मूल जनरली मागे पडायला लागतं. हा मूल चांगलं असतं अभ्यासामध्ये, पण ते अचानक मागे पडतं, ते एक हा कारण ऐकून आल्यामुळे. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे एक विजिल पेरेंट्स, आपले जे ह्याचे आईवडील असतात हा त्यांना लगेच कळतं की आपल्या मुलाला बाबा हाक मारली तर ऐकू येत नाही आहे, हा तो जास्त रिस्पॉन्स करत नाही आहे. का तर अशा परिस्थितीमध्ये ताबडतोब जाऊन डॉक्टरांना दाखवणं हा ते बरं होतं. आता ही मुलं हळूहळू शाळेतली मुलं हळूहळू वाढतात, शाळेमध्ये वरच्या वर्गात जातात, त्याच्यानंतर मग कॉलेजला जातात, की त्यांच्या हातामध्ये एक खेळणं येतं. काय खेळणं? मोबाईल. तर ते मोबाईल आल्यानंतर का त्या मोबाईलचा वापर स्वैर वापर होतो, मोबाईल, हेडफोन्स वगैरे वगैरे वगैरे. त्याच्यानंतर त्या मुलांचं कॉलेज झालं, डिग्री झाली, जॉब मिळाले, त्यातसुद्धा कंटिन्युअस मोबाईल, हेडफोन्स किंवा इयरफोन्स वगैरे वगैरे असतात. तर मग त्याचा मोबाईल किंवा हेडफोनचा अतिवापर झाल्यामुळे सुद्धा कान खराब होतात. मग कानाचे ज्या ह्या असतात, नसा असतात का त्या कमजोर व्हायची दाट शक्यता असते. आता मग ते कसं ओळखावं? का की त्या त्या मुलामध्ये तीन लक्षणं येतात. एक म्हणजे कानामध्ये एक प्रकारचा रातकिड्यासारखा आवाज चालू होणं, रिंगिंग इन the ears त्याला म्हणतो आपण. का दुसरी गोष्ट म्हणजे कान असं एक अचानक मध्ये मध्ये बंद होणं, ब्लॉक होणं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मोठा आवाज सहन न होणं, that is called as a intolerance to loud sounds. आलं लक्षात? मोठा आवाज आला की लगेच त्यांना वाटतं अरे बाबा जरा थोडासा कमी, हळू. तर ही तीन लक्षणं कोणत्याही मुलामध्ये जर आढळली तर मात्र कान लगेच तपासून घ्यावेत. आता दुसरी गोष्ट की कानामध्ये वॅक्सचा जो प्रकार असतो, तर वॅक्स कसं असतं, हा जो कान असतो का बाहेरचा जो कान असतो, बाहेरचा कान म्हणजे इकडेच फक्त, तर त्या बाहेरच्या कानामध्ये फक्त वॅक्सची निर्मिती होते आणि जेवढा वॅक्स तयार होतो तेवढा वॅक्स बाहेर पडतो. आपल्याला घाम कसा येतो, तर घाम आणि वॅक्स हे ऑलमोस्ट सिमिलर, त्यामुळे जेवढा वॅक्स तयार होतो तेवढाच वॅक्स बाहेर पडतो. त्यामुळे कान हा आपणहून साफ करायची गरज नसते. परंतु नॉर्मल लोकांपैकी 10% लोकांना फक्त हे जे वॅक्सचं प्रमाण असतं हा ते अतिप्रमाणात होतं. मग काय होतं, वॅक्स बाहेर जो पडणार हा तेवढा पडतोच, परंतु जो वॅक्स उरतो तो ॲक्च्युली कानाच्या आतमध्ये ढकलला जातो आणि तो साचतो.
आणि हळूहळू हळू जवळजवळ ही जी कानाची ट्यूब असते का पडद्यापासून बाहेरपर्यंत, ती तो पूर्ण व्यापून टाकतो. मग त्याला मग कान ब्लॉक होतात. साधारणतः असं कंप्लीट ब्लॉक व्हायला एक वर्षभर तरी लागतं. जर तुमचे कान काही बंद असतील आणि तर तुम्हाला कळलं की कानाला वॅक्स आहे, चिकार, त्या त्या मुलांमध्ये किंवा ॲडल्ट्समध्ये आपले कान साधारणतः वर्षा दीड वर्षातनं एकदा तरी चेक करून घ्यावेत. जर समजा आपण ते कान वॅक्स जे असतं का ते क्लीन करून का जर आपण तेच पेशंट एक दीड वर्षाने का परत बघितलेत तर त्यांच्या कानामध्ये का जर वॅक्स असलं तेवढंच, that means की त्यांना वॅक्स फॉर्म आपलं अतिप्रमाणात होतं का जास्त होतं आहे. आणि जर त्यावेळी जर आपण बघितलं की हा की त्यांच्या कानात वॅक्स नाही आहे, that means ती मुलं सगळी 90% मोडतात, 10% नाही मोडत. आलं लक्षात? तर तात्पर्य काय की ज्यांच्या कानामध्ये अतिप्रमाणात वॅक्स होतं आहे त्यांना फक्त वर्षा दीड वर्षातनं एकदा जाऊन कान तपासून घ्यावेत आणि जर कानात वॅक्स असलं तर वॅक्स क्लीन करून घ्यावं. आणि एक गोष्ट की पोहायला जातात लोक सहलीला किंवा वॉटर पार्कला कुठेही कुठेही, तेव्हा शक्यतो शक्यतो कान चेक करून घ्या आधी. ह्याचं कारण असं की कानामध्ये का जो वॅक्स असलं, चिकार असं जमलेलं, त्यात जर पाणी गेलं तर मात्र कान दुखू शकतो, फंगस होऊ शकते. आता शेवटचं, जनरली कसं असतं की आपल्याला जेव्हा 40% बहिरेपणा येतो दोन्ही कानाने, जर समजा एखाद्या व्यक्तीला का बहिरेपणा आला आणि जर तो 40% असला तरीसुद्धा का त्या व्यक्तीला ऐकू येतं, म्हणजे समोरच्या व्यक्तीने बोललेलं नॉर्मल कॉन्व्हर्सेशन त्यांना अगदी व्यवस्थित ऐकू येतं. पण जर का हा बहिरेपणा 40% वाढला तर त्या व्यक्तींना कळतं हा की आपण बहिरे झालो आहोत. आलं लक्षात? त्याच्यामुळे काय करायचं, जर समजा तुम्हाला का थोडी जरी चाहूल लागली का की समोरची व्यक्ती का जे बोलते ते ऐकू येत नाही आहे, किंवा तुम्हाला तुमच्या घरातल्या व्यक्तीने सांगितलं की काय रे जा, हा मी एवढं बोललो का तुला ऐकायला आलं नाही का, हा कान तपासून घे, तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, हा कान तपासून घ्या. आणि जर समजा तुम्हाला काही बहिरेपणा आढळला कानामध्ये, तो बहिरेपणा नॉर्मली नसचा बहिरेपणा असतो, तुमची नस ती कमकुवत झालेली असते आणि तो बहिरेपणा हळूहळू वाढू शकतो. जसं आपलं वय वाढतं का तसंसुद्धा आपल्याला बहिरेपणा येऊ लागतो, कोणाला 50मध्ये, कोणाला 60मध्ये. तर जनरली त्याला आपण म्हणतो वयापरत्वे होणारा बहिरेपणा.
तो बहिरेपणासुद्धा जनरली हाय फ्रिक्वेन्सीमध्ये होतो, कारण आपण जे बोलतो, मानव जे बोलतो का ते नॉर्मली लो फ्रिक्वेन्सी आणि मिड फ्रिक्वेन्सीमध्ये असतात आपले आवाज, सगळ्या मानवांचे आवाज. त्यामुळे हाय फ्रिक्वेन्सीमध्ये हा जरी बहिरेपणा आला तरी पण का त्या व्यक्तींना काही फरक पडत नाही, हा आपला बोललेला ऐकू येतो. परंतु तोच जर बहिरेपणा हळूहळू जर मिड फ्रिक्वेन्सीपर्यंत हा जर शिफ्ट झाला, सरकला का तर त्याला का बहिरेपणा जाणवतो. पण मात्र त्या तोपर्यंत हा उशीर झालेला असतो, मग ते कानाचं मशीन लावा वगैरे वगैरे. आलं लक्षात? त्याच्यामुळे का जशी तुम्हाला बहिरेपणाची चाहूल लागते तसं जनरली 1 ते 1.5 वर्षांनी डेफिनेटली कान तपासून घ्यावेत, तरुण मुलामध्ये आणि ॲडल्ट्समध्ये. आणि विशेषतः का 50च्या नंतर, 50-60च्या नंतर आपले कान अगदी रेग्युलरली 1-1.5 वर्षातनं एकदा तरी तपासून घ्यायचे. का ऑडिओग्रॅम आपण त्याला म्हणतो, म्हणजे कानाची ऐकायची क्षमता. जसं आपण नॉर्मली ब्लड चेक करतो ना, वर्षा वर्षाला ब्लड चेक करणं, डोळे टेस्ट करणं वगैरे वगैरे, ते मात्र तुम्ही करून घ्या नक्कीच. आता काय असतं की मी एक बघितलं की बऱ्याचशा कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये ते हे असतं बघा, काय पॅकेज असतात, स्कीम असतात, का प्लॅन्स असतात, कॉर्पोरेट प्लॅन, हे प्लॅन ते प्लॅन, त्याच्यामध्ये सगळ्या तपासण्या असतात, परंतु कानाची तपासणी नसते. खूपशा हॉस्पिटलमध्ये नसते, काही हॉस्पिटलमध्ये असेल सुद्धा, परंतु त्या बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये ही तपासणी नसते कानाची, का डोळ्याची असते का ते मला माहीत नाही. परंतु काय आहे की तुमचे कान का तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे आम्ही सांगितलेल्याप्रमाणे कानाची काळजी घ्या आणि कानाची व्यवस्थित रेग्युलर तपासणी करून घ्या. धन्यवाद.